Hi hello good morning friends. तर आज आहे संडे. तर बघू शकता माझा कपड्याचा हा राडा, कारण गणपती गेले, गौरी गेले आपल्या. तर असा हा घरातला पसारा वगैरे ठेवण्याचं चाललेला आहे.
मग सांग
तर इकडं अनु बसले, तिचा अभ्यास घ्यायचा आहे.
सांग
काय फोरचा टेबल बोल ना.
हे सांग की मग ते हे हे झाल्यावर त्याच्यात जायचं ना.
बर ठीक आहे.
सांग.
तर हिला आता मला सांगायचं आहे कसं काय काय मॅथ्स.
ह्याच्यातलं एक नंबर इथे घ्यायचं.
आणि अजून कपडे आज धुतलेले नाहीत बरं का, झाले नाहीत. आणि कारण झाले नाही आहेत म्हणजे कालचेच कपडे अगोदर सुकलेले नाही आहेत, त्यामुळे मी दुसरे कपडे धुवून अजून कुठं वाळत घालायची, म्हणून मग अजून काही कपडे धुतलेले नाही आहेत.
सांग की इथे ठेव. हे
तर चला इकडं मला अभ्यास सांगायचा आहे मला.
सांग.
सिक्समधनं सेवन मायनस होतं का? हां, मग इकडचा वन इकडे घ्यायचा.
इथं बनलं का?
हां, आणि सिक्स वर लिहू, सिक्स हाय असा वरती लिहू.
कुठं?
इथं वन आणि इकडं सिक्स म्हणजे सिक्स्टीन होतं. हां, मग सिक्स्टीन मायनस सेवन किती झालं?
नाही नाही
सिक्स्टीन मायनस सेवन तू कर बर. Sixteen minus six seven sixteen, त्यातनं सेवन मायनस करायचं, घालवायचं.
काय? हा.
मग माझी टेन फिंगर घे आणि तुझी सिक्स घे. हां, मग त्यातनं सेवन घालवायचं आहे. मग तुझी सिक्स गेली आणि माझा एक वन गेला, मग राहिला किती? ही किती राहिली?
नाईन.
हां, मग इथं लिहिले लिहा नाईन. इकडचा वन इकडे गेला का नाही? मग इथं किती राहिलं?
फोर.
हां, मग फोर लिहा. तिथं कुठं फोर लिहायचं? मी कुठं फोर लिहायचं सांगितलं?
इथं का फोर?
हां, फोरला फाईव्हला रॉंग करा, असं करा की डॅश. हां, गुड गर्ल. टूमधून एट मायनस होतं का? नाही. मग हाय असा टू वर लिहा.
इथलं टू का?
हां, इकडचा वन इकडं घ्या, इकडचा वन फाईव्हमधला वन इथं लिहा. मग किती झालं?
वन.
ट्वेल्व. आणि इथं किती जाय राहिलं? इथं किती राहिलं? फाईव्हमधलं इकडं वन गेलं, इथं किती राहिलं?
फोर.
मग फोर लिहा.
इथं का इथं?
वर फाईव्ह मायनस लिहायचं.
मग इथं आन्सर नाही आलं की.
थांब, फाईव्हमधला इकडं वन गेलं, इथं फोर लिही की, इथं फोर राहतं, इथं लिहायचं की. हां, ट्वेल्व मायनस एट कितीच राहिलं? ट्वेल्वमधून एट मायनस झालं,
वन वन
एट घालवायचं. हां, मग किती राहिलं?
टेन फिंगर्स टू फीट.
हां,
एट घालवायचं.
हां हां, मग एट घालवायचे. मग किती राहतं?
फोर.
हां, लिहाय फोर. कुठं लिहायचं आहे फोर? इथनं फोरमधनं फोर गेला झिरो. इथं फोर येतं, इथं झिरो लिहू. फोरमधनं फोर गेल्या किती राहतं?
झिरो.
हां, लिहा. हम्म. तिथं फोर. आता फोरमधनं थ्री जातं का? नाही जात.
जातो.
कसं जातं मला दाखव बरं.
Five zero five five two.
फोरमधनं three गेल्यावर किती?
टू.
टू कसं काय रे बाळा?
थ्री झालं.
ही फोरमधनं थ्री घालवायचं. वन टू थ्री, मग किती?
वन.
हां. आता four three जा किती?
Four three four zero five zero four one जा four four two जा एट फोर थ्री जा ट्वेल्व.
हा, लिवा. मग टू कुठं, ट्वेल्व कुठं लिवायचं?
कसं? इथं वन लिहू, इथं टू.
हा, गुड गर्ल. सेवन थ्री जा किती?
सेवन झिरो seven zero seven one जा सेवन सेवन टू जा fourteen.
Seven three जा
Twenty one.
Twenty one मध्ये वन मिक्स केल्यावर किती होतं?
Twenty two.
लिवा. Good girl. हां, फाईव्ह थ्री जा किती येतं?
Five zero five zero five one जा five five two जा टेन फाईव्ह थ्री जा fifteen.
Fifteen. Fifteen plus two किती होतं?
Seventeen.
हां, मग सेवन कुठे येणार, वन कुठे येणार? थ्री टू जा किती?
Three zero five zero nine.
Three to जा.
Three zero five zero three one जा थ्री थ्री टू जा सिक्स थ्री थ्री जा नाईनच म्हणते.
हां, थ्री थ्री जा ना वर बाळा, थ्री टू जा म्हणलंय. थ्री थ्री जा कुठं? इथं टू आहे का नाही?
Three zero five zero three one जा थ्री थ्री टू जा सिक्स.
हां, सिक्स आणि वन किती होतं?
सेवन.
लिवा सेवन. दिदे बरोबर आहे ना हे?
थ्री सेवन जा हा हा.
बरोबर आहे. तिला असं बसून शिकवावं लागतंय. काय होतंय तिला मल्टिप्लिकेशन हे अजून एवढं समजत नाही, त्यामुळं तिला सांगावं लागतं. इकडे धनुचा चाललाय अभ्यास. काय लिहिते ते?
नाही ते हा टेक्स्ट बुक टेक्स्ट तिथे.
तिथे हे स्पेलिंग तिथं लिहिते का?
मी सांगते तुला.
लवकर नाही होणार, परत ना लोक गप गप लिहून टाकणार.
हं?
गाबा गाबा लवकर लिहून टाकणार.
गबा गबा कशाला लिहायचं? समजलं पाहिजे की नाही आपल्याला? का ती ड्रेस दीदीचा खाली गेला बघ.
ती म्हणते बघ, तिकडे खाली गेला मी. सिक्स सेवन six zero five zero six one जा six six to जा six three जा eighteen six four जा twenty four six five जा forty five six six जा thirty six forty two.
हं, किती? Good girl. मग टू कुठे येणार आणि फोर कुठे येणार?
इथं टू, इथं फोर, इथं फोर, इथं टू, इथं टू, इथं फोर,
हां, फोर्टी टू कसं असं सांग.
इथं टू, इथं फोर.
इथं इथं टू येतं, इथं फोर येतं. सेवन सेवनचा किती?
Seven zero five zero seven table थोडा
कसा काय येत नाही?
Forty nine.
हां, फोर्टी नाईन मध्ये फोर मिक्स करायचं, मग किती होतं?
Forty one.
Forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three.
Fourteen.
मग इथं थ्री येणार, इथं फाईव्ह येणार.
Hello,
सेवनचा टेबल पाठ केलाय का नाही अजून?
थोडासा आला.
सेवन एट जा किती? टेन पर्यंत तर मिनिमम टेबल आलं पाहिजे तर का नाही?
Fifty six.
हां,
Fifty six. इथं फाईव्ह, इथं सिक्स.
थांब थांब. किती? फिफ्टी सिक्स. हा, फिफ्टी सिक्स मध्ये फाईव्ह मिक्स केलं किती होतं?
Fifty seven, nine,
Sixty.
sixty one.
Sixty one होते. मग वन इथं आणि सिक्स इथं. हम्म. आता सेवन टू जा किती?
Seven zero five zero seven one seven seven zero fourteen.
Six कसं लिहिलं हे?
किती पाहिजे?
सेवन टू जा किती? सेवन टू जा किती?
Seven seven zero five zero seven one जा सेवन सेवन टू जा fourteen.
Fourteen plus six किती?
Twenty.
बस.
Fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen.
Nineteen येतंय का? खरसळलं बघ किती येतंय.
Fifteen plus sixteen.
Seven to जा fourteen, fourteen plus six, fourteen मध्ये सिक्स मिक्स करायचं, मग किती होतं? फोर्टीन झाल्या Fifteen.
Sixteen.
ऐक हो.
Twenty, twenty, twenty.
हा, लिहू मग तिथे
कसं लिहायचं ट्वेंटी?
टू आणि झिरो म्हणजे कसं लिहायचं?
प्लेस मला येतं.
हा.
प्लेस मला येतं.
तर चला मित्रांनो, बाय. तिचं आता अजून थोडंसं उत्तर राहिले ते आणि मला हा कपड्यांचा राडा ठेवायचा आहे.
Nine, ten, eleven, twelve, thirteen, fifteen, sixteen.
का तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी पसाराही काही कपडे अजिबात म्हणलं कशी पण कुचून ठेवण्यापेक्षा आपली तब्येत व्यवस्थित झाल्यावरच आपण व्यवस्थित सगळा पसार नीट लावूया.
Eighteen, seventeen, seventeen, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, eighteen.
आणि स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आज केलेला आहे mutton.
Six, eight, four, after five, six, seven, eight, nine, ten, twelve, fifteen, eleven.
mutton आणि भात. दुपारचा आम्ही भातच खातो. तर कधी तर मूड असला तर मग चपाती वगैरे बनवते. आणि आज
Six, seven, two, after three, four, five, and six,
धनु अनुज पप्पा बोले भातच कर, संध्याकाळी चपाती बनव. तर ठीक आहे म्हटलं.
six, five, two, after three, four, five.
तर सकाळी सकाळी जाऊन सकाळी आज मटण घ्यायला गेले होते, खूप गर्दी होती.
Last
तर दहा वाजता गेलेले, त्या टायमाला तो बोलला की अकरा वाजता ये.
seven, seven, eight, nine, ten, eleven.
आणि अकरा वाजता गेले तरी पण अर्धा तास थांबून नंतर घरी मटण वगैरे घेऊन आले.
Six, seven, seven, eight, nine, ten, eleven, eleven.
नंतर मी बनवलं, कारण मटण शिजायला Time लागतो. आणि मटण आणि कसं होतं इकडं कसं बकरीचं मटण भेटतं, आपल्या गावाकडं कसं बोकडाचं भेटतं, तसं इकडं काय भेटत नाही.
Sixteen, seven, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen.
त्यामुळे आम्ही जास्त करून आणतच नाही.
Fifteen, seven, one, two, three, four, five.
आणि आता जवळजवळ दीड महिने झालं काही मटण अंडी वगैरे काहीच नाहीत केली.
खत्म.
आता गुड गर्ल. आणि त्यामुळं मग आता म्हणलं आता लय दिवस झालं, आपल्या गणपतीचं पण विसर्जन झालं आहे आणि कार्यक्रम वगैरे पण झाला आहे.
स्पेलिंग किती?
त्यामुळे मग म्हटलं जवळजवळ दीड महिना झाला आपण काय मटण आणलेलं नाही.
माय
तर म्हणलं चला आणूया. मुली पण वगैरे जास्त खात नाहीत, मी पण जास्त खात नाही, ह्यांना पण जास्त नाही आवडत, पण तरी पण आपल्याला सवय असते, त्यामुळे कधी कधी बनवावं लागतं.
अजून किती लिहू आहे?
तर चला बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
माझी फाईव्ह आहे ती बया. तू कशी लिहू? बसा.